प्रश्नावली क्रमांक 15. प्रश्नावली क्रमांक 15 मध्ये पहिला प्रश्न आहे, लोकसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? नम्रता सांग. एक मिनिट, फक्त हात वर करायचा, बोलायचं नाही. कोण आहे का?
राहुल गांधी.
राहुल गांधी. राहुल गांधी हे लोकसभेचे विरोधी पक्षनेते. आता आपल्याला माहिती आहे विरोधी पक्षनेता कशासाठी असतो? ज्या वेळेला एखाद्या मुद्द्यावर चर्चा होती त्यावेळेला बाकीच्यांचं नेतृत्व करण्यासाठी, समजा सत्ताधाऱ्याचं नेतृत्व कोण करतं? सत्ताधारी जे असतात त्यांचं नेतृत्व कोण करतं? हे बघा, कायदे मंडळ असतं ना, कायदे मंडळ. कायदे मंडळ म्हणजे काय?
संसद.
संसद, बरोबर. संसदेत काय असतं? कार्यकारी मंडळ एक असतं का नाही? हा, कार्यकारी मंडळाचं नेतृत्व कोण करतं? कार्यकारी मंडळाचं नेतृत्व कोण करतं? पंतप्रधान. कोण करतं? आणि पंतप्रधान कोण होतं? ज्यांचं सत्तेमध्ये बहुमत आहे, ज्यांचं सत्तेमध्ये बहुमत आहे ते काय करतात? आपली सत्ता स्थापन करतात. कार्यकारी मंडळ पंतप्रधानाच्या सल्ल्यानं कार्यकारी मंडळाची नियुक्ती होती. बघा, पहिल्यांदा पंतप्रधान निवडला जातो, नंतर पंतप्रधान मंत्रिमंडळ निवडतात, है ना? मग हे झाले सत्ताधारी. आणि मग जे बाकीचे उरतात ते काय असतात? विरोधक असतात. काय असतात? विरोधक. मग यांचा सुद्धा एक विरोधी पक्ष नेता असतो, त्यांचा एक नेता असतो आणि त्याला म्हणतात विरोधी पक्ष नेता. मग हा लोकशाही मधला सगळ्यात महत्वाचा घटक आहे. म्हणजे यांनी जे मांडलेले निर्णय आहेत, यांना जे निर्णय घ्यायचे त्या निर्णयावरती चर्चा करण्याचं किंवा आपलं मत व्यक्त करण्याचं, म्हणजे सगळेच बोलत बसण्यापेक्षा त्यांचा विरोधी पक्षनेता काय करत असतो? मत व्यक्त करत असतो. मग लोकसभेचा विरोधी पक्षनेता पद कुणाकडे आहे? राहुल गांधी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, संत रामदास स्वामी यांचे जन्मगाव कोणते? संत रामदास स्वामी, सांग रे. जाम. कोणतं त्यांचं जन्मगाव?
जाम.
आता संत रामदास स्वामी हे आपल्या जिल्ह्यातलेच आहेत, बरोबर का नाही? आपला जिल्हा कोणता आहे? संत रामदास स्वामी कुठे आहेत? आपल्या जिल्ह्यातले आहेत, जालना जिल्ह्यातले. तालुका कोणता? घनसावंगी. आणि कोणत्या नदीच्या काठीवर आहे हे जाम?
गोदावरी.
गोदावरी नदीच्या आपण आता संत रामदास
काठावर.
जे आहेत ना, यांचं नाव रामदास नाहीये बरं का. काय आहे मग महेश, सांग रे, काय नाव आहे? नारायण.
विठ्ठलपंत ठोसर.
एकदम चुकीचं. नारायण पुढं काय?
सूर्याजी.
बरोबर, नारायण सूर्याजी पंत ठोसर किंवा नारायण सूर्याजी ठोसर. पंत लावण्याची गरज नाही. नारायण सूर्याजी पंत ठोसर किंवा सूर्याजी ठोसर म्हटलं तरी चालेल. आलं लक्षात? हे संत रामदासांचं नाव आहे. आणि विठ्ठल पंत कुलकर्णी कुणाचं नाव आहे? ज्ञानेश्वर विठ्ठल पंत कुलकर्णी. हा घोळ व्हायला नको. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे तिसरा, शिवाजी महाराज यांचा जन्म कधी झाला? हा गुंजन.
सर, मी सांगू? 19 फेब्रुवारी 1930.
हा, 19, ऐका ऐका, 19 फेब्रुवारी 1930. असं का? हा, बोल.
सर, मी सांगू?
19 फेब्रुवारी 1630.
कधी झाला?
19 फेब्रुवारी 1630.
गुंजन, 1630 कधी झाला?
1630.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलाचं नाव काय होतं?
शहाजी.
आईचं नाव काय होतं?
जिजाबाई.
बरोबर, शहाजी राजे भोसले. भोसले कुठले इथं? भोसले कुठले इथं?
वेरूळचे.
वेरूळ.
वेरूळचे.
हे चौथीच्या मुलांना तुमच्यापेक्षा जास्त पाठ आहे. आणि जिजाऊ ज्या होत्या त्या कुठल्या होत्या?
सिंदखेडचा.
सिंदखेडचं कोण आहे?
जाधव.
जिजाऊच्या आईचं वडिलांचं नाव काय होतं?
लखुजी राजे.
लखुजी राजे जाधव. आणि आईचं नाव म्हाळसाबाई. तसंच शहाजी राजे हे मालोजी राजे यांचे चिरंजीव, बरोबर का नाही? आणि हे कुठले होते? वेरूळचे भोसले. यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 ला शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
आणि शिवनेरी किल्ल्यावरती शिवाई देवीच्या <clears throat> नावावरून त्यांचं नाव काय ठेवलं? शिवाजी असं ठेवलं. पुढचा प्रश्न आहे, हवेमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण सर्वाधिक असते? हा सांग.
सर, मी सांगू?
बरोबर. कोणत्या वायूचं प्रमाण असतं जास्त?
नायट्रोजन.
नायट्रोजन. हवेमध्ये सगळ्यात जास्त प्रमाण आहे ते म्हणजे नायट्रोजन या वायूचं.
नायट्रोजन.
किती टक्के आहे ते?
78.
78%. बरोबर.
त्यानंतर ऑक्सिजनचं प्रमाण किती?
21%.
21%. 78 आणि 21 किती झाले रे?
99.
99. मग 1% राहिला फक्त, 1%. तर इतर वायू नाही, त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड आणि बाकीचे सुद्धा काही वायू आहेत. तर तुम्हाला जर त्या डिटेलमध्ये आकडा बघायचा असेल, कोणत्या वायूचं प्रमाण किती आहे, समजा कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण किती आहे, तर फार नगण्य प्रमाण. काय आहे? फार नगण्य म्हणजे खूप कमी. तर ते बाकीचे वायू या वातावरणामध्ये आहेत. मला वाटतं ते सहावीच्या पुस्तकात का पाचवीच्या पुस्तकात, हा सहावीच्या पुस्तकात अशी एक आकृती दिलेली आहे, बरोबर? त्याच्यामध्ये असं दाखवलंय की हे 78% प्रमाण नायट्रोजनचं, हे 21% प्रमाण कशाचं? ऑक्सिजनचं, आणि हे 1% बाकीचे वायू, त्यात कार्बन डायऑक्साईडचं सुद्धा प्रमाण दाखवलेलं आहे. ती आकृती पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर नायट्रोजनचं प्रमाण किती आहे? 78%. आणि त्यानंतर वातावरणाचे जे थर आहेत ना, किती थर आहेत वातावरणाचे?
5.
5. कोणचे? तपांबर,
तपांबर, सीतांबर, बर, डपांबर,
बाह्यांबर, बरोबर? तर हे जे वायूचं प्रमाण आहे, तर सगळ्यात जास्त कोणत्या थरामध्ये? तपांबर थरामध्ये. कोणत्या थरामध्ये? आणि याची उंची किती आहे पृथ्वीपासून? 13 किलोमीटर पर्यंत आहे.
13 किलोमीटर.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्लेइंग it's my way हे कोणाचे आत्मचरित्र आहे? हा वेदिका.
सचिन तेंडुलकर.
सचिन तेंडुलकर. कोणाचं आत्मचरित्र आहे?
Sachin Tendulkar.
Sachin Tendulkar यांचं आत्मचरित्र आहे. नाव काय त्याचं?
Way by way.
Sachin Tendulkar यांचं आत्मचरित्र आहे प्लेइंग it's my.
Playing way.
आणि सचिन तेंडुलकर यांना काय म्हणतात रे? हा, क्रिकेटचा देव. आणखीन जसं सुनील गावस्करला काय म्हणतात? Little master. काय म्हणतात? लिटल मास्टर. तसं हा मास्टर ब्लास्टर.
Master.
आणि सचिन तेंडुलकर यांना भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. कोणता आहे भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार?
Bharat.
Bharat Ratna. हा पुरस्कार सुद्धा यांना देण्यात आलेला आहे.
आजच परीक्षेत आलं.
हा, तर सचिन तेंडुलकर यांचं कॉलेज मला वाटतं पाचवीच्या पुस्तकामध्ये आहे. कॉलेज म्हणजे वेगवेगळे चित्र चिटकवलेले असतात आणि त्याच्यामध्ये माहिती लिहिलेली असते. त्यांनी किती शतक केले, कधी खेळायला सुरुवात केली, त्यांचे गुरु कोण होते, अशी सगळी माहिती त्याच्यामध्ये आहे. सचिन तेंडुलकर यांचे गुरु कोण होते?
ठीक आहे, माहित नाही.
सर, आचरेकर गुरुजी.
हा, आचरेकर गुरुजी.
गुरु.
आणि वडिलांचं नाव काय होतं? बघा, र पासून आहे, म पासून आहे का र आणि म दोन्ही पण आहे त्या नावामध्ये? हा.
सचिन रमेश तेंडुलकर.
हा, तर काय करायचं? बघायचं, शोधायचं. काल एक तुम्हाला प्रश्न शोधायला सांगितला होता, शोधला का?
हो.
हा, ठीक आहे. किती जणांनी शोधला? हात वर करा. छान, तिघांनी शोधला. आपण अंजलीला संधी देऊ.
शाळेत आल्यावर.
सांग अंजली.
लहान मुलाच्या शरीरामध्ये 305 हाड असतात.
305, बरोबर का? हा, तर मोठ्यापणी किती होतात मग ते?
206.
कमी होतात, जास्त होतात?
कमी.
कमी.
कमी होतात. ठीक आहे, ते जुळले जातात. अशा पद्धतीने आजचे हे 5 प्रश्न या ठिकाणी संपले.